नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हा काही फेसबुकवरून पैसे कसे कमावेत त्याच्यासाठी नाही आहे, तर हा व्हिडिओ आपल्या फेसबुकच्या पोस्टवरती येणाऱ्या ज्या ज्या काही अननेसेसरी, अनावश्यक, ज्याला फालतू म्हटलं तरी चालेल, अशा कमेंट्सना जर तुम्हाला बंद करायचं असेल, म्हणजे त्या कमेंट तुमच्या पोस्टवरती यायला नाही पाहिजेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या कशा करायच्या याच्यासाठी फेसबुकने एक सेटिंग दिलेलं आहे. आजकाल तुम्ही बघत असाल तुमच्या फेसबुकच्या पेजच्या खाली काय ज्योतिष बघणारे लोक असतील, काय वेगवेगळ्या जाहिराती करणारे लोक असतील, सोनं तारण ठेवून कर्ज मिळवा किंवा दहा मिनिटामध्ये आम्हाला अशी लोकं पाहिजेत की वीस मिनिटात कर्ज मिळेल, अशा एक ना हजार गोष्टींच्या कमेंट्स लोक टाकतात की ज्याचं त्या कंटेंटशी किंवा त्या पोस्टशी काहीही रिलेव्हन्सी नसते. आता मी एखादा सु माझा फोटो टाकला तर त्या फोटोखाली सुद्धा काय काय वेगवेगळ्या झाडांच्या आंब्याला मोहर निघण्यासाठी ह्या पद्धतीचं औषधाची फवारणी करा, असे एक ना हजार वेगवेगळ्या ज्याचा कुठलाही रिलेव्हन्स नाही. हां, आणि जो जागतिक प्रश्न म्हणून जाहीर केला गेला जेवलीस का हावाला जो पार्ट आहे, अशावाल्या ज्या काही कमेंट असतील तर या कमेंट्सना तुम्हाला जर बंद करायचं असेल कायमस्वरूपी तर फेसबुकनं दिलेलं ह्या ज्या काही सेटिंग आहेत चार पाच, त्या तुम्हाला मी आत्ता सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, हा अतिशय कामाला येणारा व्हिडिओ आहे आणि आपल्या मराठी माणसाच्या हक्काच्या पेजला ह्या ट्रिकसाठीच तुम्ही फॉलो करायचं आहे. चला तर मग बघूया ह्या पाच सेटिंग कशा करायच्या त्या. सर्वप्रथम तुम्हाला ज्या फेसबुकच्या प्रोफाईलवरती किंवा पेजवरती ह्या सेटिंग इनेबल करायच्या आहेत ते पेज तुम्हाला ओपन करायचं आहे. हे पेज ओपन केल्यानंतर स- सर्वात पहिल्यांदा तुम्हाला त्याच्या प्रोफेशनल डॅशबोर्डमध्ये जायचं आहे. प्रोफेशनल डॅशबोर्ड हा वरील जो राईट साईडचा जो टॉपचा आपला प्रोफाईल पिक्चर असतं तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जाण्यासाठीचा ऑप्शन आहे. प्रोफाईलच्या प्रोफेशनल डॅशबोर्डमध्ये गेल्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात बॉटमला एक टूल्स नावाचं ऑप्शन आहे. त्या टूल्सवरती क्लिक केल्यानंतर मॉडरेशन असिस्ट नावाचं एक ऑप्शन आहे. तर मॉडरेशन असिस्ट हा जो काही आत्ताचं जे सेटिंग आहे हे फेसबुकनं जे दिलेलं आहे तर हे युजरच्या सुरक्षिततेसाठी आहे. म्हणजे काय की तुम्हाला तुमच्या पोस्टवरती कोणत्या व्यक्तीने किंवा कोणत्या प्रोफाईलनी कमेंट केलं पाहिजे हे तुम्ही डिसाईड करू शकता. त्यानं काय कमेंट केलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही डिसाईड करू शकता आणि त्यानं कोणता शब्द तुमच्या कमेंटमध्ये करत असताना वापरला नाही पाहिजे या लेवलचं डिटेलिंग फेसबुकने तुम्हाला दिलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला करायचं आहे काय, ह्या मॉडरेशन असिस्टमध्ये आल्यानंतर ॲड ऑर एडिट क्रायटेरिया असे सहा जो ऑप्शन दिसतोय हे सहा तुम्हाला दिसणार नाहीत, का तर हे मी सहा क्रायटेरिया लावलेले आहेत म्हणून मी मला सहा दिसतंय, तिथं तुम्हाला दिसणारही नाही किंवा जर काय ऑन असेल तर ते दिसेलही. तर जे काही ॲड करायचं आहे त्याच्यासाठी ज्या वेगवेगळ्या सेटिंग आहेत त्या आपण आता वन बाय वन बघतोय. व्हिडिओ थोडा मोठा होईल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला ह्या सगळ्या सेटिंग्स कळणार आहेत. अतिशय महत्त्वाच्या आणि ह्या कामाच्या सेटिंग आहेत. तर तुम्हाला ॲडवरती क्लिक करायचं आहे.
ॲडवरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा दोन टप्प्यामध्ये ह्या गोष्टी आहेत की तुमच्या पोस्टवरती कमेंट करणारी जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीचं प्रोफाईल रिलेटेड ह्या पाच गोष्टी आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा ते अकाउंट नवीन आहे का, म्हणजे तीस दिवसाच्या अगोदर बनवलेलं आहे का, अशा व्यक्तींकडून आपल्याला कमेंट नाही घ्यायची. तर त्याला क्लिक करा, सेव्ह क्रायटेरिया किंवा ॲड क्रायटेरिया असेल. आता इथं माझा ऑलरेडी इनेबल्ड आहे, ब्ल्यूटिक दिसतंय म्हणजे म्हणून मला सेव्ह दिसतंय, तुम्हाला तो ॲड दिसेल. त्याच्यानंतरचा दुसरा ऑप्शन आहे नो प्रोफाईल पिक्चर, म्हणजे त्या अकाउंटला, त्या फेसबुकच्या अकाउंटला जर प्रोफाईल पिक्चर नसेल तर तो व्यक्ती कमेंट करू शकणार नाही, हा ऑप्शन ऑन ठेवल्यानंतर. त्याच्यानंतरचा तिसरा ऑप्शन आहे त्या प्रोफाईलला कोणताही फ्रेंड नसेल, कोणताही फॉलोअर नसेल, अशी जर प्रोफाईल असेल तर ते कमेंट करू शकणार नाहीत. पोटेन्शियल इम्प्रेशनटर म्हणजे काय आहे, तर यांनी अगोदर ह्या प्रोफाईलवरून जर अशा काही क्रायटेरियामधल्या जर कमेंट केलेल्या असतील किंवा काय केलेलं असेल तर त्या ऑलरेडी फेसबुकनं काढून टाकलेल्या असतात, तो व्यक्ती परत इथे कमेंट करू शकणार नाही. हा ऑप्शन तुम्ही ऑन ठेवा. त्याच्यानंतर रिपीटवाला जो ऑप्शन आहे, जर बॅड बिहेवियर किंवा जे काही खराब वर्ड्स असतील, जे ऑब्जेक्शनेबल वर्ड असतील, ते बॅड वर्ड्स वापरलेले असतील आणि ते फेसबुकनं ऑलरेडी हाईड केलेले असतील तर ते तुम्ही पोटेन्शियली स्पॅमर म्हणूनच त्यांना कन्सिडर केलं जातं आणि त्या व्यक्तींच्या कमेंट हाईड केल्या जातात. हे तुम्ही असा ऑप्शन दिसेल जर हे ॲड नसेल तर ॲड टू मॉडरेशन असिस्ट. त्याच्यानंतर क्रायटेरिया फॉर कमेंट हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा अतिशय महत्त्वाचं सेटिंग आहे. आता प्रोफाईलवरती कोण, पोस्टवरती कोण कमेंट करू शकत नाही किंवा शकतंय हे आपण आता पाहिलं, पण आता तो काय कमेंट करतो किंवा तो काय कमेंट नाही करू शकणार हे इथं आपल्याला दिसणार आहे. अतिशय काळजीपूर्वक बघा सगळ्या ह्या स्टेप्स. लिंक इन कमेंट, आता लिंक इन कमेंट तुम्ही बघितलं असाल की आपण काहीतरी वेगळीच पोस्ट लिहिलेली असते तर लोक त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्याच व्हिडिओचा, वेगळ्याच गोष्टीचा कुठला तरी लिंक टाकून देतात. मेजरली हे ई कॉमर्सवाले प्लॅटफॉर्म असतात, म्हणजे त्यांचं प्रोडक्ट विकणारी जी लोकं असतात तर हे प्रोडक्ट इथून ऑर्डर करण्यासाठी ह्या लिंकवरती क्लिक करा, दिस टाईप ऑफ ह्या लिंक ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या असतात. त्याच्यानंतरचं आहे प्रोफेंड इन कमेंट्स. आता ह्या ऑलरेडी ह्या व्यक्तीला जर ह्यानं कोणत्या सेन्सिटिव्ह टॉपिक्सवरती जर कमेंट केले असतील आणि ऑलरेडी त्या व्यक्तीला कुणीतरी स्पॅम मार्क केला असेल तर अशा कमेंटला इथं जागा मिळणार नाही कमेंट करण्यासाठी. थर्ड ऑप्शन आहे इमेज इन कमेंट. आता बघा, आपण पोस्ट करतो, त्या पोस्टच्या खाली लोक सोने तारण कर्ज मिळेल, सोनाराकडे अडकलेलं सोनं तुमचं सोडवून हवंय का, हा नंबरवरती फोन करा, अशी एक इमेज बनवलेली असते आणि ते असे टाकत राहतात टाकत राहतात. होम लोनवाले लोक असतात, इन्शुरन्सवाले लोक असतात आणि असं काय म्हणजे हे तीनच लोक आहेत असं नाही, असे भरपूर वेगवेगळे छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक आहेत, हे इथं टाकतात. किंवा आता माझ्या पेजचं उदाहरण घ्यायचं तर फेसबुकवरून पैसे कसे कमवावेत ह्या सिरीजमध्ये लोकांना काय अडचणी येतात तर ते लोक स्क्रीनशॉट टाकतात. तर तो ऑप्शन मी इथे इनेबल केलेला नाही, का तर त्यांना ती पोस्ट करता येणार नाही. तर तुम्ही ठरवा, तुम्हाला ती इमेज टाकलं ओके आहे, not okay आहे, then तुम्ही डिसाईड करा. लिंक्स टू स्पेसिफिक साईट हा अतिशय महत्त्वाचा ऑप्शन आहे किंवा सेटिंग म्हणता येईल. तर आपण काहीतरी वरती व्हिडिओवरती बोलत असतो आणि खाली यांचं वेगळंच चाललेलं असतंय की हा व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा, इकडे जा, तिकडे जा, यूट्यूबचे चॅनल, अशा भरपूर सगळ्या गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये टाकलेल्या असतात. किंवा याच्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिक वेबसाईट असेल की ह्या वेबसाईटवरून मला बाबा अशी लिंक मला कमेंट नको आहे, तर याच्यावरती क्लिक करा. इथं खाली तुम्हाला यू आर एल म्हणजे त्या वेबसाईटचं यू आर एल तर टाका, ॲडवरती क्लिक करा. अशा तुम्ही मल्टिपल वेबसाईट्स इथं ॲड करू शकता जे तुमच्या साईटवरती कमेंट नाही करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर व्हिडिओ इन कमेंट, आता हे एक बघा तुम्ही, न्यूज चॅनल असतील किंवा एखादा राजकीय पोस्ट असेल किंवा बाकीचं काय असेल तर त्याच्या खाली एखादी छोट्याशी सी क्लिप बनवली असते, कार्यकर्ता असतो कोणतरी, तो त्या नेत्याची असेल, तो त्याच्या व्यवसायाची असेल, अशी तो कमेंटची तेवढीच तीस सेकंदाची क्लिप टाकतो. तर अशा सगळ्या ज्या काही कमेंट्स असतील, कमेंटमध्ये व्हिडिओ नाही टाकू द्यायचा, तर तुम्ही ह्या ऑप्शन ऑन करा. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, काही लोकांना भरपूर सगळ्या गोष्टींवरून त्रास आहे. जेवलीस का, मोबाईल नंबर मिळेल का, can I get your mobile number, number please, असे भरपूर सगळे कमेंट्स असतात. तर त्या स्पेसिफिक वर्ड आता आपण बघितलं की आपल्या पोस्टवरती कोण काही कमेंट करू शकणार नाही, तो स्पेसिफिक वर्ड तुम्ही इथे ॲड करू शकता. इथं जायचं आहे, एंटर कीवर्डमध्ये तुम्हाला वर्ड टाकायचा आहे, ॲडवरती क्लिक करा. खाली गेल्यानंतर परत दुसरा ऑप्शन आहे, दुसरा कीवर्ड टाका, ॲड करा, दुसरा कीवर्ड टाका, ॲड करा. असे तुम्हाला जे ज्या गोष्टीपासून त्रास होतोय असे सगळे कम वर्ड्स तुम्ही ह्या याच्यामध्ये टाका, कस्टमाइज करून टाका याच्यामध्ये की कीवर्ड्स इन कमेंट, कमेंटमध्ये हा कीवर्ड तुम्हाला नको आहे, तर हे सगळं one by one one by set करा, add to moderate and assist करा. तुमचं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे तुमचं अकाउंट पूर्णतः ह्या स्पॅम कमेंट्सपासून वाचणार आहे. तुमचं जे काही काम आहे त्याच्यावरती कोणत्याही फालतू प्रकारच्या अनावश्यक प्रकारच्या कमेंट इथे येणार नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, तर मराठी माणसाच्या हक्काचं हे पेज Shahaji Garande व्हिडिओजला फॉलो करायला विसरायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक, कमेंट, शेअर हे तर हक्कानं तुम्ही करायचं आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल, तुम्हाला वाटलं असेल की खरंच ही माहिती महत्त्वपूर्ण आहे, तर तुमच्या नातेवाईकांपर्यंत, मित्रांपर्यंत पोचवायला मागे पुढे बघायचं नाही. लवकरच भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.